नमस्कार मित्रांनो, आज घरामध्ये थोडा गैरसमज झाला आहे. हा गैरसमज मी यूट्यूबच्या माध्यमातून <clears throat> काढतो या. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असन भावाचा फ्रीज आणलाय घरी. बरं, ही पांडूनी फ्रीज का आणला हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मी आहे तुम्हाला सांगायला. कशामुळं आणला, कोणाच्या उरावर आणला आणि काय चुकलं आमच्याकडून. म्हणलं चला यूट्यूब फॅमिलीला सांगावं, जरी तुम्हाला माहीत नसेल तर ऐका. घरामध्ये लागणारी वस्तू, आवश्यक जी वस्तू आहे लागतंय म्हणून तुम्ही आणा, म्हणजे घरात त्या वस्तूची गरज आहे. उन्हाळा आहे, गार पाणी प्यायचं आहे किंवा भाज्या खराब होतील म्हणून फ्रीज आणा तुम्ही, पण कोणाच्या उरावरती आणू नका, कोणतरी काहीतरी बोललं म्हणून. असा व्हिडिओ बघितला असेल, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघा. फ्रीज आणला डबल डोअरचा की प्रियंकाला पूजन करायला बोलवलं नाही, आईने पूजला फ्रीज, पूजेने पूजला, पण ते पूजन करायला बोलवलं नाही. न कॉल केला, तुला माहिती आहे फ्रीज आणलेला, फ्रीज आणलेला पण माहीत नाही. मग ही घरामध्ये असेच असतं हो, गैरसमज आणि परत त्याला प्रकरण कुठल्या कुठं पोचत असतंय. बरं, कोणतरी दुश्मन असल्याशिवाय प्रगती पण होत नाही, कोणतरी टोमणं दिल्याशिवाय आपण सुधरत पण नाही, कोणतरी ठोकरल्याशिवाय स्वतः पण जगत नाही. अशाच एक प्रकार घरामध्ये झाला. आता वाटलं नव्हतं की बाबा माझ्या एका बायकोच्या चुकीमुळं भाऊ असा हा भला मोठा फ्रीज घेऊन येईल. आज चार वर्षात त्याने कधी फ्रीज आणला नाही, एवढी गरज होती. चार पाच उन्हाळं गेलं पण कधी वस्तू आणली नाही, पण आताच आणली. आनंद पण तेवढा आहे, वाईट पण तेवढं वाटतंय. तुला आवश्यक वस्तू घरात पाहिजेत, तू आणली तर त्यामध्ये खरंच आमचा आनंद होता. पण माझ्या बायकोच्या एका चुकीमुळं तू तो आणला, मग माझं मन कुठंतरी खचलं, म्हणून मी तुमच्या पुढं व्यक्त करतोय. परवा दिवशी पूजेने कॉल केला प्रियंकाला, म्हणली प्रियंका ताई म्हणल्या सकाळ सकाळ कॉल आलता, अहो त्यांनी फ्रीजमध्ये पाणी ठेवायला सांगितलंय बर्फ करायला. बघा, पांडूनी पूजेपाशी निरोप दिला की प्रियंकाला सांग तुमच्या फ्रीजमध्ये बर्फ करण्यासाठी त्या कुलिंगमध्ये पाणी ठेव, अर्ध पातेलं चहाचं. मग ती बर्फ कशाला पाहिजे मला माहीत नाही, मला तर हे काहीच माहीत नव्हतं, मला आज माहीत झालंय.
मग प्रियंका म्हणली जमते म्हणली ठेवते. आम्ही हे गाय गायत होते, आम्ही पण नुकतं तिकडं आलतो, राडा हे ते तुम्हाला सांगतो. रात्री सात वाजता इथं आलो आणि सकाळ उठले मग हिने खोल्या फिल्या धुवायला हे काढलं. त्या गडबडीत पूजाचा कॉल आला, कपडे वगैरे हे ते, की त्यांनी फ्रीजमध्ये बर्फ करायला पाणी ठेवायला सांगितलंय. मग ही म्हणली ठीक आहे ठेवते. म्हणली त्यात काय तेव्हा वर कुलिंगला ठेवलं की एक दोन तासात बर्फ होतं, तास दीड तासात. आणि तिने फोन ठेवला आणि ही गेली विसरून. हिने काय फ्रीजमध्ये काय पाणी ठेवलं नाही बर्फ होण्यासाठी. आणि मी सोलापूरला गेलतो, सोलापूरला मी गेलो, मला काही गोष्ट माहीत नव्हत्या. दुपारनं मग डायरेक्ट सागर आला, पांडूने पाठवलं तर जा म्हणला ते बर्फ झाला असन वहिनीचं फ्रीजमधलं, बावड्याच घरी जाऊन पाणी घेऊन येते, बर्फ घेऊन ये. मग ही बर्फ कशाला लागतो त्याला मला माहीत आहे चांगलं, कारण जे त्या घरातलं जे त्याला माहीत असतं, त्याला गार खायची लय सवय. दुपारनं उन्हाचं लय गरम होत असेल म्हणून बर्फ फोडायचा, सरबत बनवायचा, मग थंड टाकायचं ह्याच्यामुळं किंवा कशा टाकायला त्यासाठी ती म्हणलं असन. ती काय लय मोठी वस्तू नाही. सागर इथं आला, प्रियंका होती दारात. मला वहिनी ते बर्फ झालेला पडदिसनं द्या म्हणला, जायचंय लवकर द्या. मग प्रियंका म्हणली अयो अहो भाऊजी माझ्या ध्यानातच नाही, अहो बर्फ ठेवायचा म्हणली, पाणी ठेवायचं म्हणली, मी विसरूनच गेली. मग त्यांनी काय केलं सागरने इथनं पांडूला कॉल केला, म्हणलं मामा मामीने पाणी ठेवायचं म्हणजे बर्फ करायचं विसरल्या. मग काय झालं काय की त्यांचं दोघांचं फोनवर हिने सांगत होती. मग ही मला बरोबर ठीक आहे म्हणला सागर, गाडी घेऊन निघून गेला गेला. मग प्रियंकाच्या लक्षात आलं की बाबा बर्फ करण्यासाठी पांडू भाऊजीने पाणी ठेवायला सांगितलं होतं, पण माझ्याकडनं राहिलं. सागर गेला, मग आता करते ना काहीतरी ॲडजस्ट, म्हणून हिने परत पण नाही ठेवलं. बघा मी सोलापूरला होतो आणि नंतर चार वाजता पूजाचा कॉल आला, म्हणले ताय झाला का हो बर्फ? परत प्रियंका म्हणले अयो, म्हणले अग सकाळी ध्यानात नव्हतं. मग सागर परत काहीच बोलला नाही की पाणी आता तरी ठेवा काय. मला वाटलं मग ती काहीतरी भागलं असेल त्यांचं, म्हणून मी काय पाणी ठेवलं नाही. म्हणले आता ठेवते आता ठेवते. मग चार वाजता प्रियंकाने पाणी ठेवलं त्या वरच्या कप्प्यामध्ये बर्फ करण्यासाठी पाणी ठेवलं. आणि सहा वाजता कॉल केला की पूजा अगं ती बर्फ झालाय म्हणली, घेऊन जा सागरला पाठव. मग पूजाचं उत्तर काय आलं, म्हणली थांबा मी त्यांना सांगते. त्यांना सांगते म्हणजे त्या दोघांचं बोलणं झालं असेल पांडूचं आणि पूजाचं.
परत पूजाचा कॉल आला. पूजा म्हणली <clears throat> नकोय म्हणली आता बर्फ नाही काय गरज, त्यांनी विकत आणला बाहेरून, काय नाही त्यांना पाहिजे होता, त्यांनी विकत आणला. अगं म्हणली मी करायला ठेवलं, अगं माझ्या लक्षातच नव्हतं दुपारी. सागर परत पण म्हणलं नाही की आता पाणी ठेवा बर्फ करायला काय, मला वाटलं मग ते गेला म्हणजे नाही लागत, मी काय नाही ठेवलं म्हणले. नाही नाही म्हणले आता आणला त्यांनी, भागलं म्हणले, भागलं नको म्हणतात ते नको. मग मी संध्याकाळ आल्यानंतर प्रियंकाने मला सांगितलं, अहो म्हणली पांडू भाऊजींनी सकाळी मला पाणी बर्फ करण्यासाठी ठेवायला लावलं होतं आपल्या फ्रीजमध्ये. दुपारी सागर आला पण माझ्या लक्षात नव्हतं, परत सागर काहीच बोलला नाही, मग गेला. मग मला वाटलं नसेल लागत. परत पूजाचा कॉल आला चार वाजता, बर्फ झाला का, मग मी पाणी ठेवलं. बर्फ सहा वाजता झाला, मी कॉल केला, म्हणलं <clears throat> म्हणले पूजा बर्फ झाला तर पूजा थोडी वेळ थांबले, म्हणले त्यांना विचारून सांगते. परत म्हणली नको आता त्यांनी बर्फ आणला झालं, नको काय नाही गरज. मग मी हिला तुम्हाला सांगतो, आमच्या दोघांची झाली थोडी म्हणजे अर्धा वर्ड थोडी चिडचिड झाली. मला तुला अक्कल आहे का म्हणलं, सांगितलं होतं त्यांनी पाणी ठेवायला, तुला काय लय काम होतं का, पाणी घ्यायचं वाटायचं आणि ते ठेवायचं म्हणलं आणि परत काम करायचं. नाही अहो माया ठेवायचंच होतं पण माझ्या लक्षात कशी गेली काय गेली, लेकरन वाम्यान हे दुर्गान हे झाडून लुटून, बरं असू दे म्हणलं. आणि आज सकाळी डायरेक्ट ब्लॉग आलाय, पूजेची हवस पूर्ण केली मी, फ्रीज आणला आणि भला मोठा डबल डोरचा आणलाय. तो व्हिडिओ बघून म्हणजे असा किस्सा नसता झाला, तो फ्रीज बघून मला आनंद झाला असता, पण तो फ्रीज बघितला एवढं मन दुखलं मित्रांनो, अक्षरशः एवढं मनाला लागलंय आमच्या दोघांच्या. माणसाने बोलून दाखवा की तू इथं चुकला तिथं चुकला, परत ठेवलं हाय तुझी वहिनी बाबा चुकला असन, हाय बोळी, तिच्या नाही लक्षात गोष्टी राहत. इतके दिवस तो फ्रीज नाही आणला, डायरेक्ट काल मोठा फ्रीज आणला. म्हणजे थोडक्यात मला वाटलं, मी स्पष्ट बोलला, माझ्या उरावच आणला ना तो, की आम्ही पा फ्रीजमध्ये पाणी ठेवलं नाही म्हणून तू प्रियंकाच्या उरावर आणला आणि डबल डोरचा. बरं आणला, चांगली गोष्ट, ती लागणारी गोष्ट, जाऊ द्या. माझ्या बायकोमुळं तर तुमच्या घरात आज कुठली तरी वस्तू आली, स्वतःची झाली, त्यात आनंद आहे मला. नका बोलू द्या आम्हाला पूजेला. प्रत्येक वस्तू आणली, कूलर आणला पूजन करत्यात, फ्रीज आणला, वस्तू आणली पूजनला, हिला कॉल करते पूजा, अहो हे आणलंय पूजा या. पण आज फ्रीज आणला ठेवला, पण एक कॉल सुद्धा केला नाही पूजाने की फ्रीज आणला म्हणून. अहो तुम्ही का काय आज भाकरी कालवण केलं समज सांगणार, एकामेकाला समज सांगतात, तू जेवले का, मी असं केलं तसं केलं हे झालं ते. आज एवढी मोठी वस्तू आणली पण तुला सांगितले का?
जाऊ त्याचं काय असतं तेव्हा.
स- ह्या यूट्यूब फॅमिलीला कळावं की बाबा बरं आमचं काय चुकलं मला तुम्ही सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. हिने नाही बर्फ ठेवला, बरं झाली चुकी, मी असतो तर मी ठेवला असता, पण लगेच तुम्ही फ्रीजच आणला म्हणून म्हणलं की बाबा घरात वस्तू लागते म्हणून आणा, पण काहीतरी आमचं चुकलं म्हणून त्यांच्या उरावर आणू नका. जाऊ द्या, आमच्यामुळं मी ह्या मला ह्यात आनंद आहे की जाऊ द्या माझ्यामुळंच आज चार वर्षातनं त्या घरामध्ये फ्रीज आला, स्वतःचं झालं. जाऊ द्या, भावाच्या घरात एक वस्तू आली, नका बोलाव ना, आनंद आहे आम्हाला. पण थोडं मनाला हृदयाला पर्स झालं, दोघं पण नाराज आहे आम्ही. आईने सुद्धा कॉल केला नाही, आपण सांगितलं नाही, इकडं आले पण नाही ते. असू द्या, चांगली गोष्ट आहे. अजून नवीन एक वस्तू येऊ द्या. तर म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं असं झालंय. कळलं का लक्षात की बाबा आमचं काय चुकलं म्हणून पांडून फ्रीज आणला. पण माझ्या मनात नाही राहत, मी लगेच तुम्हाला सांगतो, सांगितलं यूट्यूब फॅमिलीला जे झालं ते सांगितलं. बघा असंच गैरसमज होत्यात. हिला लय ओरडलोय बरं का मी, जाऊ द्या, चलत राहत्या गोष्टी.